नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मागच्या विलॉगमध्ये मी तुम्हाला भोजाजी महाराज देवस्थान आजनसऱ्याचं बद्दल माहिती सांगितली होती. तिथे आम्ही गेलेलो होतो आणि तिथे सांगितलं होतं की त्याच्याच बाजूला एक सोनामाताचं पण छोटी मूर्त आहे, त्याचीसुद्धा ओटी भरली होती. तर ॲक्च्युअलमध्ये सोनामाताचं जे प्रगट स्थान आहे ते डोमाघाट इथे आहे. तर इथेसुद्धा आलेलो होतो आम्ही. तर हे डोमाघाट आहे. इथे सोनामाताचं प्रचलित असं मंदिर आहे. तर इथेच आम्ही आलेलो होतो दर्शन घ्यायसाठी. तर इथे ना मंदिराचं काम सुरू होतं, तर त्यामुळे आम्हाला आतमध्ये देवीजवळ जाऊ नाही दिलं दर्शन घ्यायसाठी. आम्ही दुरूनच दर्शन केलं. हे बघा, इथे काम सुरू आहे. तर आम्ही बाहेरूनच दर्शन केलं आणि मग निघालो. त्यानंतर ना इथे जवळच वर्धा नदी आहे. तर हे वर्धा नदीच्याच काठ काठावर हे मंदिर आहे. तर इथे थोडंसं एक किलोमीटर समोर गेलं की नदी आहे. तर ते नदी बघण्यासाठी सुद्धा आम्ही गेलेलो होतो. तर आजूबाजूचं तर वातावरण खूप छान वाटत होतं. मस्त झुडझुड असं पाण्याचा आवाज येत होता, खूप छान वाटत होतं.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
नदी नदीमध्ये मस्त एन्जॉय केल्यानंतर ना डोमाघाटमध्येच थोडं समोर गेलं की महादेवाचं मंदिर होतं. हे सुद्धा बघण्यालायक होतं. तर इथे सुद्धा गेलो आम्ही गेलो आणि इथेच बघा किती मोठा नंदी ठेवलेला आहे. विवांशला तर असं झालं होतं की मम्मी बघ किती मोठा नंदी ठेवलेला आहे. तर खूप त्याला आनंद झाला तो नंदी बघून. तर इथे आलो, इथे आम्ही दर्शन घेतलं. तर इथे ना मोठी महादेवाची पिंड ठेवलेली आहे. खूप छान आहे. मी या मंदिरात पहिल्यांदाच गेली, तर खूप छान वाटलं या मंदिरात येऊन.
या मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या मार्गाने निघालो आणि आमच्यासोबत अम, अंकिता होती आणि तिचा बर्थडे होता. तर आम्ही ठरवलं की तिचा बर्थडे मंदिरातच करायचा. त्यामुळे आम्ही मस्त केक वगैरे घेतला तिथनंच आणि तिचा बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.